नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजेच T R T I यांच्याकडून एक लेटर आलेलं आहे, संद- महत्वाची सूचना. तर दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अनुसूचित जमातीच्या इच्छुक पात्र उमेदवारांकडून P S I, S P I, S O आणि महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी आणि पोलीस सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात आले होते. तर त्या लाभार्थी निवडीकरिता वीस ते अकरा दोन हजार पंचवीस ते चोवीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन सामायिक चाळणी परीक्षा म्हणजे Cet आयोजित करण्यात येणार आहे. तर याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर जो पी एस आयचा पेपर होणार आहे तर तो आहे वीस तारखेला आणि त्याचं जे लेटर येईल, ॲडमिट कार्ड, ते तुमचं चौदा तारखेला येणार. चौदा तारखेला तुम्हाला दिसेल तुमचा पेपर एक्झाम कुठे आहे, काय आहे ते. त्याच्यानंतर पोलीस भरतीचे पेपर होणार आहेत एक दोन एक दोन तीन चार, म्हणजे चार दिवस होणार आहे तुमचे पेपर. वेगवेगळ्या क्वेश्चन सेट असेल, त्यानुसार तुमचं ॲडमिट कार्ड येईल. चोवीस पर्यंत चालणार आहे पेपर. पेपर झाल्यानंतर त्याचं नॉर्मलायझेशन होईल, तुमच्या मार्क्सनुसार तुमचं सिलेक्शन होईल आणि तुम्हाला जी काही शिष्यवृत्ती आहे बहात्तर हजाराचा तो लाभ मिळणार आहे. तर सर्वांना पेपरसाठी बेस्ट ऑफ लक.